ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण शहरात अनेक दिवसांपासून दररोज सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजल्यापर्यंत शहरातील सर्व चौक तसेच विविध मार्गांवर वाहतूक कोंडी झालेली असते. तरी वाहतूक विभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करत असल्याचं जाणवत नाही. वाहतूक विभागाच्या दुर्लक्षामुळे काही नागरिकांना आपले जीव देखील गमवावे लागले. त्यामुळे कल्याण शहरातील वाहतूक समस्या त्वरित न सुटल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना नागरिकांसोबत रस्त्यावर उतरून रास्ता रोको करण्याचा इशारा मनसेच्या वतीने वाहतूक विभागाला देण्यात आला. कल्याण शहरातील वाहतूक कोंडीबाबत मनसेने वाहतूक शाखेच्या सहाय्यक पोलीस आयुक्तांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावेळी मनसेचे माजी आमदार तथा प्रदेश सरचिटणीस प्रकाश भोईर, मनविसे शहर अध्यक्ष विनोद केने, उपशहर अध्यक्ष सचिन पोपलाईटकर, गणेश चौधरी, कैलास पनवेलकर, संदीप पंडित, गणेश लांडगे, कपिल पवार, रोहन पवार, दीपेश फुलावडे, संतोष अमृते, गणेश डोनर, संदीप घाडीगावकर, मॉन्टी सरदार आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मनसेच्या वतीने निवेदनात सहजानंद चौक येथे सहा रस्ते एकत्र असताना वाहतूक नियंत्रण कशा प्रकारे असावा याबाबत आतापर्यंत कोणती उपाययोजना केली, त्यासोबतच अवजड वाहनांना दिवसभरासाठी बंदी का केली जात नाही, रामदेव हॉटेलचे पार्किंग तसेच खासगी ट्रॅव्हल्सच्या बसेस मुख्य चौकात प्रवासी घेण्याकरिता उभ्या असतात, त्याबाबत त्वरित कारवाई व्हावी, तसेच या चौकात सीसीटीव्ही कॅमेरा असून सुद्धा वाहतूक नियंत्रण संदर्भात काय उपाययोजना केली, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते स्टेशन परिसरात होणारी वाहतूक समस्या, आग्रा रोड दक्षिणमुखी मारुती मंदिर चौकात अपघात होऊन सुद्धा कधीच वाहतूक नियंत्रण दिवसभरासाठी उपलब्ध असतो असं निदर्शनास येत नाही. आदरवाडी चौक येथे गांधारी गावाकडून येणाऱ्या वाहनांना तीन वेळा सिग्नल दर्शवत असताना सुद्धा रस्ता पार करता येत नाही. सिग्नल असलेल्या चौकात रस्ते सुव्यवस्थित करण्याबाबत महापालिकेला सूचित करणं, जेणेकरून वाहन चालकाला चौक त्वरित पार करता येईल. रॅपिडोवर करत असलेली कारवाई ही कंपनीवर करावी, जेणेकरून कर्मचाऱ्यांना दंडाचा भरणा विनाकारण भरावा लागणार नाही. ओला तसेच उबेर कंपन्या आरटीओ परिक्षेत्राशिवाय बाहेरच्या गाड्यांना स्थानिक प्रवासी वाहतूक करण्यावर बंदी व तसेच त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी. शहाड पेट्रोल पंप अंबिकानगर येथे केमिकल कंपन्यांच्या गाड्या मुख्य रस्त्यावर उभ्या असतात, त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आदी मागण्या यावेळी मनसेच्या वतीने करण्यात आल्या.
आज जर आपण बघितलं तर सकाळी सात वाजल्यापासून कल्याण स्टेशनची परिस्थिती तर सहजानंद चौकाची परिस्थिती हे क्रॉस करायला जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस मिनटं लागत आहेत आणि अक्षरशः संपूर्ण कल्याणच्या ट्रॅफिकचा बोजवारा उडला आहे. तर या संदर्भात काही सूचना करण्यासाठी आम्ही परवा दिवशी साहेबांना पत्र दिलं होतं, साबळे साहेबांना, आणि आज त्याच्यावर खूप सगळे पॉईंट्स दिले होते कल्याण शहरातील आणि त्याच्यावर काहीतरी आपण उपाययोजना करावी लवकरात लवकर आणि जेणेकरून या कल्याणकरांची या ट्रॅफिकमधून सुटका करावी या संदर्भात सांगितलं होतं. आज सर्व बाबींवर आमचं आणि त्यांचं त्या विषयावर बोलणं झालं. सहजानंद चौकात कुठे नो एंट्री करावी, कुठे सिग्नल यंत्रणा आणि स्मार्ट सिटी हे गेल्या पाच सात वर्षापासून आम्ही ऐकतोय, पण एकही ठिकाणी अशी काही उपाययोजना झालेली दिसत नाही. मग महापालिका असेल, आर टी ओ असेल, हे असतील किंवा स्मार्ट सिटी असेल, पण यांच्याकडून काही होत नाही. तर आम्ही यांना सांगितलं आहे की जर हे आठ दिवसात जर सगळं झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही सहजानंद चौकामध्ये रास्ता रोको करणार आहोत.
मनसेचे माजी आमदार आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. त्यांनी एक निवेदन मला दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी विशेष करून कल्याण स्टेशन, सहजानंद चौक, शिवाजी चौक आणि इतर जे रस्ते आहेत त्या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी, त्यावर काय काय समस्या आहेत त्याचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यावर काय काय उपाययोजना करता येईल यावर त्यांचा आणि आमचं चर्चा झाली. त्यामध्ये काय उपाययोजना करता येईल हे त्यांना सा सांगण्यात आलेलं आहे. त्यावर ते समाधान झाले. त्या आणि त्या समस्यावर उपाय करण्या करता करण्याकरता त्यांनी त्यांचं सहकार्यसुद्धा देऊ केलेलं आहे. तर त्यांच्या सहकार्याने आपण ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होती आपण सोडवणार आहोत.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.